मित्रांनो, आज वीस मे दोन हजार पंचवीस. आज मित्रांनो राज्यामध्ये पुन्हा एकदा प्रचंड पावसाचा जोर पाहायला मिळतोय. आज राज्यातील दहा जिल्ह्यांमध्ये आपल्याला रेड अलर्ट दिलेला आहे. कोणकोणते जिल्हे आहेत, कोणत्या ठिकाणी हा मुसळधार पाऊस होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो आज आहे वीस मे दोन हजार पंचवीस. तर आज या ठिकाणी दुपारनंतर आपण या ठिकाणी जर पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये मित्रांनो आपल्याला रेड अलर्ट पाहायला मिळतोय. जसे की स्क्रीनवरती बघू शकता या ठिकाणी पुणे, सांगली, सातारा, सोलापूर या कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये आपल्याला अक्षरशः मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. बारामती, इंदापूर, अकलूज, फलटण या भागामध्ये मित्रांनो आपल्याला ढगफुटी सदृश पावसाची शक्यता आज दुपारनंतर चारच्या दरम्यान पाहायला मिळते. मित्रांनो वडूज, सातारा या भागामध्ये देखील हलक्या मध्यम तर जोरदार स्वरूपाचा देखील पाऊस पाहायला मिळतोय. कराड या ठिकाणी इस्लामपूर या भागामध्ये देखील मित्रांनो जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. कोल्हापूर व सांगली जिल्ह्याला देखील रेड अलर्ट दिलेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकताय सांगली जिल्ह्यामध्ये आपल्याला रेड अलर्ट पाहायला मिळतोय. सांगली शहर व आसपासच्या परिसरामध्ये देखील मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर या ठिकाणी पाहिलं तर पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या चार जिल्ह्यांमध्ये आपल्याला अक्षरशः मुसळधार ते ढगफुटी सदृश पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळतो. मित्रांनो दौंड या ठिकाणी, इंदापूर या भागामध्ये देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. खेड, पुणे तसेच सासवड या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच मित्रांनो या ठिकाणी नगर जिल्ह्यामध्ये देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. आपण बघू शकताय या ठिकाणी नगर, पारनेर, सुपे या भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे आज आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळते. तर राहुरी तालुक्यामध्ये देखील आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. संगमनेर तालुक्यामध्ये देखील जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आज आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी नांदेड, परभणी या जिल्ह्यामध्ये काल पावसाचा जोर कमी होता, परंतु आज या ठिकाणी नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळतोय. तसेच लातूर, बीड, धाराशिव या जिल्ह्यामध्ये काही प्रमाणात कालच्या तुलनेत आपल्याला पाऊस हा कमी झालेला पाहायला मिळतोय, परंतु या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळत आहे. मित्रांनो मराठवाड्यामध्ये देखील भाग बदल आपल्याला जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस हा आज पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो विदर्भामध्ये जर पाहिलं तर विदर्भामध्ये पावसाची शक्यता ही कमीच पाहायला मिळते. या ठिकाणी नागपूर, अमरावती तसेच या ठिकाणी यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज पाहायला मिळतोय. अकोला जिल्ह्यामध्ये देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय, परंतु या ठिकाणी भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये काहीसा पाऊस आपल्याला कमी पाहायला मिळत आहे. तसेच या ठिकाणी नाशिक, मालेगाव, जळगाव, नंदुरबार या भागामध्ये देखील जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही दुपारनंतर आपल्याला पाहायला मिळते. तर कोकणपट्टीमध्ये या ठिकाणी पालघर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई तसेच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे संपूर्ण कोकणपट्टीच्या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस देखील आपल्या दुपारनंतर व आज रात्रीला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर कालच्या तुलनेत पुन्हा एकदा आज पावसाचा जोर हा आपल्याला वाढताना पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक पावसाची नोंद आपल्याला होताना पाहायला मिळते. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला काही अडचणी असतील मित्रांनो, तुमच्या एक्झॅक्ट गावामध्ये पावसाची शक्यता आहे की नाही ते जाणून घ्यायचं असेल तर तुमच्या गावाचं नाव, तालुका व जिल्ह्याचं नाव आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला त्या ठिकाणी रिप्लायमध्ये आपण त्या ठिकाणी अंदाज देत असतो. धन्यवाद.